सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आणि thanks पण म्हणतो, आपण सगळे आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात. उरमोडी धरणग्रस्त आम्ही वेनेखोल गावचे रहिवासी आहोत. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आमच्या जमिनी संपादित केल्या शासनाने आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तेरापर्यंत कुठलंही पुनर्वसन आमचं केलं गेलं नाही इतकी वर्ष. दोन हजार तेरा नंतर जेव्हा आमचं कुलदैवत केदारबाबा आहेत, तसंच आमचं दैवत म्हणून आम्ही राजेंना बघतो, आमचं दैवत आहेत ते माननीय श्रीमंत छत्रपती शिव शिवेंद्रराजे भोसले साहेब. त्यांनी दोन हजार तेरा चौदापासून आम्हाला जमीन मंजूर करण्यासाठीचा लढा दिला. शासनापर्यंत जाऊन शासनाकडून ती जमीन मंजूर करून घेतली दोन हजार पंधरामध्ये आणि दोन हजार पंधरा नंतर आमच्या पुनर्वसनाला खरी गती आली, जी फक्त शिवेंद्रराजे भोसले साहेबांमुळे आणि राजूभैया भोसले साहेबांमुळे. ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मग पुढची दोन चार वर्ष पाच वर्ष लढा देत राहिलो आणि त्याला यश येत गेलं. आम्हाला दोन हजार एकवीसमध्ये गावठाणासाठी जागा मंजूर केली आणि आमचं गावठाण मंजूर केलं, गावठाणाचं वाटप केलं शासनाने. गावठाणाचं वाटप केल्यानंतर जमीन वाटप लवकर होईल असं आम्हाला वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. पुन्हा आम्हाला लढा करावा लागला. पुन्हा प्रत्येक वेळी कलेक्टर साहेबांसोबत बैठक, मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसपर्यंत आम्ही जात होतो. प्रधान सचिव महसूल यांनी आम्हाला खूप मदत केली यामध्ये. त्यांनी फायनली आमचे आदेश काढले जमीन वाटपाचे. त्यापूर्वी मुख्यमंत्री तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी लोकशाही दिनामध्ये ह्या वेनेखोल गावचे पुनर्वसन ताबडतोब करा, जसं आहे त्या परिस्थितीत करा असे आदेश दिले. महसूल मंत्र्यांनी नंतर महसूल महसूल व मदत व पुनर्वसन सचिवांनी, प्रधान सचिवांनी पुन्हा आम्हाला कब्जेपट्टीबाबतचे आदेश करून दिले. म्हणजे ह्या सगळ्या आदेशांचा चोळामोळा केला अक्षरशः खाली शासनाच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी, आणि आम्हाला आत्ता ह्या स्टेजवर आणलं. जमीन वाटपाचे आदेश करण्यासाठी आम्ही जेव्हा हा झगडा सुरू केला शेवटच्या टप्प्यात, तेव्हा प्रांत कार्यालयाला कलेक्टर साहेबांनी आदेश केले की जमीन वाटप करा. त्यानंतर प्रांत साहेबांनी निवडणुका लागल्यामुळं थोडासा विलंब झाला त्याला, परंतु त्यांनी तशा परिस्थितीत आमचे आदेश काढले. आमचे खातेदार एकूण अडुसष्ट आहेत फक्त
जमीन मागणी.
जमीन मागणी करणारे, आणि ही जमीन मागणी आम्ही चार वर्षापूर्वी केलेली आहे. म्हणजे ॲक्च्युअल गट आम्हाला ही गट हे गट पाहिजे, हे गट पाहिजे, शासनानेच दाखवले, त्याप्रमाणे आम्ही मागणी केली. आता ही मागणी केल्यानंतर अडुसष्ट खातेदारांपैकी फक्त अठ्ठावन्न खातेदारांचे आदेश प्रांत साहेबांनी काढले. उर्वरित आदेश दहा बारा आदेश जे काही काढायचे होते ते त्यांनी काढले नाही, कारण त्यांच्यावर जयकुमार गोरे आमदार, स्थानिक आमदार म्हसवड माण तालुका यांनी प्रेशर आणलं त्यांच्यावर आणि त्यांना ते आदेश काढू दिले नाही. त्यानंतर महसूल मंत्र्यांनी म्हणजे जयकुमार गोरे महसूल मंत्र्यांकडून दबाव आणला कलेक्टरवर आणि कलेक्टरकडून प्रांत अधिकाऱ्याचे आदेश सॉरी अधिकार काढले गेले. असं काढू शकतं का शासन? म्हणजे जेव्हा आम्हाला जी आर दिला शासनाचा की तुमचं पहिलं पुनर्वसन होईल मग धरण, पंचवीस सत्तावीस वर्षापूर्वी, पण ते काहीही तसं झालेलं नाही. आम्हाला लढा द्यावा लागला दोन तीन वेळा. आम्ही याच्या अगोदर पण अशी आंदोलनं केलीत, त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला गाजर दाखवले फक्त. आणि ह्या शेवटच्या टप्प्यात आता फक्त दहा आदेश बाकी आहेत, बारा आदेश बाकी आहेत, तर आम्हाला ही आता परिस्थिती ओढवली केवळ जयकुमार गोरे या आमदारांच्या महत्वाकांक्षेपोटी. कारण जेव्हा आम्ही जमीन घेतली होती, मागणी केली होती, तेव्हा माळरान होतं, अक्षरशः तिथं एवढं झुडूप पण नव्हतं. आज ती परिस्थिती बदललेली आहे. आज तिथं झाडं झुडपं उगवायला सुरुवात झाली आहे. खरं म्हणजे आमचा पायगुण आहे, त्या लोकांनी बोलून दाखवलंय की तुम्ही तिथे आलात म्हणून आमच्याकडे पाऊस पडायला लागला, पाणी यायला लागलं.
पाणी
तर हे सगळं असताना जयकुमार गोरे सारख्या आमदारांनी, ज्याने स्थानिक आमदार असूनही आम्हाला तिथे येऊ देत नाही ते, थोडक्यात काय तर आमचे जे अठ्ठावन्न आदेश झाले ना, त्या आदेशाचे सातबारा करण्यासाठी शासनाने ते आदेश म मसव ह्याला पाठवले, म्हसवडला पाठवले, दहिवडीला पाठवले प्रांत अधिकाऱ्याकडे. तिथंही त्यांनी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना दमदाटी केलेली आहे आणि ते सातबारा करत नाही आहेत, म्हणजे ते करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. मग आम्ही गप्प बसू शकतो का? त्यासाठी म्हणजे कलेक्टरने हे आदेश त्यांचे अधिकार काढायलाच नाही पाहिजे होते खरं म्हणजे, ते का काढले गेले याचा जाब आम्हाला विचारायचा आहे आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. ह्यावर त्यांनी तीस तारखेला बैठक बोलवली, तीस जुलै तीस जुलैला बैठक बोलवली. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब उठून गेले, बैठकीला थांबले नाही. त्यांनीच बैठक बोलवली आहे आणि ते थांबले नाही. म्हणजे धरणग्रस्तांचा किती छळ हा.
ज्या धरणग्रस्तांनी त्याग केला, एवढा मोठा त्याग करून सगळ्या जमिनी त्यांना देऊन जर त्यांचं पुनर्वसन होत नसेल, हे कलेक्टरला कळू नये, I S अधिकारीला आहे का? भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी जर असा वागतोय तर बाकीचे अधिकारी तसंच वागणार आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे होऊ नये म्हणून आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. त्यांनी असं आम्हाला गाजर दाखवलं पुन्हा एकदा की आम्ही वीस पंचवीस दिवसात तुमचे आदेश काढू, तुमचा सातबारा करू, सगळं करू. स-, तीस तारखेला झालेली बैठक बारा ऑगस्टला त्यांनी मिनिट्स तयार केले. लक्षात घ्या, तीस तारखेला बैठक झाली, त्याचं इतिवृत्त बारा तारखेला आम्हाला देत आहेत, म्हणजे तेरा दिवस लावले त्यांनी, चौदा. तर मग हे पंचवीस दिवसात आमचे आदेश आणि बाकीचे कामं करू शकतात का? तर नाही. म्हणून आम्ही हे आंदोलन छेडले आणि म्हणून आम्ही या आंदोलनावर ठाम आहोत. आणि आमचं जर काही बरं वाईट झालं उद्या तर त्याला जयकुमार गोरे, महसूल मंत्री आणि हे कलेक्टर जे कोणी आता हुडी आहेत की कोण गुड्डे आहेत ते जबाबदार असतील, हे आम्ही जाहीरपणे सांगू इच्छितो. मला वाटतं, अ, इथपर्यंत, अ, आम्ही बोलतोय. आपण, अ, आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही त्याची उत्तरं देऊ. आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ज्या जमिनींच्या गटावर आम्ही मागणी केली त्या गटावरच हे जे इतर, अ, अ, खातेदार आहेत ज्यांना फोडून, म्हणजे दलालांकरवी त्यांना फोडून, बाबा तुम्हाला काय, तुम्हाला किती पैसे पाहिजे, पन्नास हजार पाहिजे, एक लाख पाहिजे, दहा लाख पाहिजे, आम्ही देतो. अशा फुटीर खातेदारांना घेऊन त्यांनी आमच्याच गटावर मागणी केली. हे कितपत योग्य आहे?
ते पण अपात्र गट आहे.
म्हणजे आपण, आम्ही पात्र खातेदार असूनही आमच्यावर अन्याय होतोय. अपात्र खातेदारांना तिथं बसवलं जातंय. शासनाचे अधिकारी अपात्र खातेदारांना पात्र करून घेत आहेत. कुठल्या बेसवर? जेव्हा आम्ही ही मागणी केली होती की ह्या, ह्या आमच्या खातेदारांना पात्र करा, तेव्हा त्यांनी केली नाही ती. सगळे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते आम्ही आज उद्या कलेक्टर साहेबांना देऊच, जर त्यांनी आम्हाला बोलवलं तर. अदरवाईज आम्ही धरणाच्या भिंतीवर आत्मदहन करण्यावर ठाम आहोत, हे मात्र तितकंच खरं आहे. पंधरा ऑगस्ट.
जयकुमार गोरेंनी तुमच्याविषयी एवढं सगळं केलं, अडुसष्टचे अठ्ठावन्न केले, दहांना वंचित ठेवलं. तुम्ही त्यांना समक्ष गाठ घेतली का? त्यांना सांगितलं का हे का करताय तुम्ही असं म्हणून?
हो, मग त्याच वेळी आम्हाला समजलं ना, इथं वरून दबाव आहे आमच्यावर, आमच्यावर असं आहे, आमच्यावर तसं आहे, म्हणजे आम्हाला जयकुमार गोरेंच्या, ह्यांच्याकडनं
जयकुमार गोरेंना तुम्ही बोलला का तुमचं का ऑब्जेक्शन आहे आमच्याविषयी?
नाही. जयकुमार गोरे आणि आमची कधीही भेट झाली नाही. जयकुमार गोरेंना विचारायचं, मोठा माणूस आहे ना तो,
मग कसं आहे साहेब की तुम्ही असं कसं म्हणू शकता की बाबा त्यांनीच दबाव टाकलाय म्हणून?
प्रश्नच नाही. आदेश हे बघा, प्रांत अधिकाऱ्याचे आदेश फक्त उरमोडी प्रकल्पापुरते काढून घेणं ही कुठली गोष्ट आहे हो? तुम्हाला काढायचे होते मग पूर्ण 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 आदेश काढले पाहिजे होते ना सगळ्या धरण धरणांसाठी आपल्या सातारा जिल्ह्यातल्या, फक्त एवढ्यासाठीच. आणि आत्ताच पंचवीस वर्ष जे प्रांत अधिकारी काम करतायत, ज्यांच्याकडे काम करण्याची हे आहे, काय म्हणतात, क्षमता आहे, त्यांना आत्ताच त्यांची क्षमता नष्ट कशी होते? त्यांची वाक्य आहेत त्याच्यात कलेक्टरची की गतीने काम व्हावं म्हणून आम्ही हे आदेश अधिकार काढतोय, तेवढेच अधिकार काढतोय असं वाक्य आहे त्याच्यात. हे कसं काय?
पण साहेब, आता जर अठ्ठावन्न झाले तर दहा जणांचे जे काय प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही कलेक्टरांना सरळ सरळ जाब नाही विचारला की बाबा त्या दहा लोकांनी काय असं घोडं मारलंय म्हणून?
मग त्यासाठीच गेलो होतो. कलेक्टर थांबले का? तरी आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय, हे सगळं सांगितलंय. आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचं काय म्हणणं होतं की आम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला सगळं माहिती आहे ते, पण आम्ही तुमचं काम करू. आता सगळं माहिती आहे म्हणजे सगळं आलं ना, त्यांना सगळं माहिती आहे, सगळ्यांना सगळं माहिती असतं. म्हणून खऱ्या धरणग्रस्तांना आतापर्यंत शासनाने छळलंय.
देशी जमीन
एकीकडं चर्चा आहे की प्रांत अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं वाटप केलंय, त्यामुळे ही त्यांच्याकडनं त्यांचे अधिकार काढले.
कुठली चुकीची पद्धत? आता मला सांगा, शासनाने आम्हाला सांगितलं की हे गट आहे तुमचे, शंभर गट आहे किंवा दीडशे गट आहे, ह्या गटाची तुमची पसंती कळवा. आम्ही त्याप्रमाणे गटाची पसंती कळवली. ती पसंती कळवल्यानंतर त्या गटाचे आदेश निघाले. ते कधी निघाले? जेव्हा आम्ही ओरडून ओरडून सांगून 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 तेव्हा. मग तिथं काय चुकीचं झालंय सांगा? आम्ही मागणी न केलेल्या गटाला जर आमचा आदेश असेल तर आम्हाला मान्य आहे तुमचं म्हणणं की ती चूक आहे, खरंच चूक आहे, म्हणजे आम्ही तसं करणारे नाही आहोत. दुसरी गोष्ट याच्यातली अशी की आम्हाला वेळोवेळी सांगितलं जातं शासनाच्या अधिकाऱ्यांकडनं, ह्याच अधिकाऱ्यांकडनं, अरे कशाला पाहिजे तुम्हाला जमीन, तुम्ही जमिनीत कसणार आहे का, तुम्ही असं करणार आहे का? अरे जमीन कसणार आहे म्हणूनच आम्ही घेतोय. शेतकऱ्याची मुलं आहोत आम्ही सगळे, आमच्या दोन पिढ्या गेल्या या धरणामध्ये, धरणाच्या लढ्यात. आम्ही तिसरी पिढी आहोत, ती पण आता जाण्याच्या मार्गावर आहोत. हे सगळे बुजुर्ग मंडळी हे अध्यक्ष होते धरणग्रस्तांचे, पासष्ट गाव धरणग्रस्तांचे अध्यक्ष होते. दहा वर्षे त्यांनी धरण बांधू दिले नाही,
सतरा सतरा वर्ष प्रखर विरोध केला होता.
पण नंतर लोकांच्या भल्यासाठी त्यांनी माघार घेतली की ओके चला होऊ द्या. अशा वृत्तीच्या माणसांना तुम्ही जर अडवताय तर आम्हाला दुसरा पर्यायच नाहीये मरणाशिवाय.
बाबांना तुम्ही भेटला
बाबांना
आतापर्यंत त्यांनी
सांगितलं.
बाबांच्या कानावर ह्या गोष्टी आम्ही घातलेल्या आहेत.
नाही नाही, सांग की म्हणून तर चेक वाटवते म्हणून.
त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं हे सगळं चूक होतंय, हे चुकीचं आहे, हे
अहो बाबा पण भाजपचे.
मग ते का आवाज उठवत नाहीत?
चुकीचं आहे. हा,
ते का आवाज उठवत नाही?
हे बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादाने लढतोय, पण आमची कुठलीही संघटना नाही आहे. फॉर your kind information, आम्ही पुनर्वसन समिती म्हणून आमच्याच गावातले हे चार लोक, दहा लोक आहोत आणि आम्ही लढतोय. त्यांचा वेळोवेळी आम्ही सल्ला घेतो, त्यांचं मार्गदर्शन घेतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की मी भरपूर तुमच्यासाठी केलंय, आता तुम्ही लढायचंय, तुम्ही लढायचंय, आम्ही लढतोय.
अहो साधा हिशेब आहे सर, तुम्ही मला सांगा, भाजपचे आमदार जयकुमार गोरे, बाबा पण त्याच पक्षाचे आहेत. तुम्ही एक जरी निवेदन दिलं त्याला तर हे काम होऊन जाण्यासारखं आहे. त्यासाठी लढा द्यायची गरजच काय?
सर, ह्या गोष्टीचा आम्ही त्यांना त्या वेळेला झालेले आहेत. ही गोष्ट महसूल मंत्री जयकुमार गोरे यांची पण तिथं मिटिंग झालेली आहे. शेवटी जयकुमार गोरे आणि महसूल मंत्र्यांचे संबंध चांगले असल्यामुळं त्यांनी ही गोष्ट त्यांचीच ऐकून इथं कामकाज केलेले आहे. तिथं
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का शिवेंद्रराजेंचं वजन पडत नाही?
वजन पडायचं हा विषय नाही तिथे.
असं कोण म्हणतं? वजन आता धरण फुटेल ना त्या दिवशी वजन दिसेल तुम्हाला.
ज्यावेळेला आम्ही हे सर्व गोष्टी आम्ही त्या सहानुभूतीपूर्वक ह्या सर्व गोष्टी केल्या, परंतु जर आज त्यांनी आज आम्ही पंधरा ऑगस्टचं जे काय अल्टिमेट दिलेलं आहे, जर त्यावेळेला त्यांच्या चौदा ऑगस्टपर्यंत त्यांनी ह्या कामं नाही केली तर माण तालुक्यामध्ये उरमोडी धरणाचा एकही पाण्याचा थेंब आम्ही जाऊन देणार नाही आहे. कारण आज आम्ही बघितलं तर आमची तेवीस गावं ह्या पुनर्वसनामध्ये प्रकल्पवादीमध्ये पाच हजार तीस कुटुंब आज प्रकल्पवादीत आहेत. आज ह्याच्यामध्ये खटाव आणि माण गावची एकशे दहा गावं सिंचनाखाली येणार आहेत. आज सत्तावीस हजार एकर क्षेत्र ज्या सिंचनाखाली येत असताना आज आम्हाला एक साध्या सदुसष्ट लोकांचं तिथं पुनर्वसन करू शकत नाही. आज जवळजवळ आम्हाला दोन हजार वीस साली गावठाणाची भूखंड मिळाले असताना सुद्धा तिथं आम्हाला वहिवाट करण्यासाठी किंवा जो काय कार्यकारी अभियंत्याकडून नागरी सुविधा पुरवायच्या होत्या त्या नागरी सुविधा पुरव पुरवत असताना तिथे बरेचसे म्हणजे जे तिथले जे स्थानिकांकडून तिथे त्रास होतोय आम्हाला ह्या सर्व गोष्टीचा. आणि ही गोष्ट पण आम्ही वारंवार म्हणजे जे संबंधित जिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यकारी अभियंत्यांना पण त्यांना पत्रव्यवहाराद्वारे कळवलेली आहे ह्या संदर्भामध्ये. आणि विषय आमचा एकच आहे की बाबा सर्वप्रथम आम्हाला जर जमीन उपलब्ध झाली तिथे तरच आम्ही तिथे राहायला जाऊ शकतो. आज जमीन उपलब्ध होत नाही, आम्ही तिथे राहायला जाऊ शकत नाही. आज आमचं जे संबंधित जे वेणेफुले गाव आहे हे संपूर्ण म्हणजे बफर झोनमध्ये गेलेले आहे आणि आम्हाला फक्त एक किरकोळ जमीन शिल्लक राहिलेली आहे तिथे. आणि त्यामुळं आम्हाला जे जीवनमान जगण्यासाठी ज्या काय नागरी सुविधा पाहिजेत त्या तिथं आता उपलब्ध होऊ शकत नाही आणि वन्य प्राण्यांचा भरपूर तिथं त्रास आहे. आणि आमचं लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं ह्याकरिता आम्ही शासन दरबारी ज्या काय मंजुऱ्या ज्या काय आणलेल्या आहेत, जर तुम्हाला आता आपण जे प्रेस नोटद्वारे ज्या दिलेल्या आहेत त्यामध्ये मंत्रालयाने तीन वेळा मंजूर आणलेले आहेत.
की ज्याच्यामुळे बाबा महाराजांनी त्या गोष्टी तिथं पुढे लागून गेलेल्या आहेत.
केलेले आहे.
तिथे आजचा विषय एकच आहे की जे काही जयकुमार गोरेंनी सहा खाती सात खाती घेतलेली आहेत आणि त्या खात्यामध्ये जे अशी की जी लोक ख त्यांना ह्या पुनर्वसनाच्या लढ्यामध्ये त्यांचा काही संबंध नाहीये.
अपात्र.
गावामध्ये मुळात सत्याहत्तर खातेदारांना जमीन वाटप करण्याचा आदेश जे काय पत्र आहे ते आपल्या म्हणजे प्रेसमध्ये आहे, ते सत्याहत्तर खातेदारच आहेत, पण त्यां जे एकोणीस खातेदार आहेत त्यांना पळशीमध्ये पुनर्वसन आहे आणि सत्याहत्तर खातेदार जे आहेत ते रोख रकमेमध्ये आहेत. आणि असे खातेदार असताना त्या खातेदारांनी दलाल लोकांनी ती खाती विकत घेऊन ती खाती त्या मंत्री महोदया म्हणजे मंत्री महोदयांना दाखवून आणि जी ज्या मागणी केलेले गट आहेत आम्ही त्या गटावरतीच त्यांनी मागणी टाकून ती मागणी प्रांत अधिकारी आमचे अर्ज पहिले असल्यामुळं त्या अधिकाऱ्यांनी बाबा की हे अर्ज ह्यांचे पहिले ह्यांना आम्हाला वाटप टाकायला पाहिजे, त्यांनी सांगितलं हे वाटप तुम्ही नाही टाकणार तर आम्ही तुमचे अधिकार काढून घेऊ. अशा हिशोबाने हे प्रांतांचे अधिकार महसूल मंत्र्यामार्फत हे काढलेले आहेत.
ही अपात्र खातेदारांची नाव आहेत का तुमच्याकडे?
आहेत ना,
ती पण जाहीर करा मग.
ती जाहीर असे आहेत की अनिल साधू सपकाळ, कासाबाई साधू सपकाळ, सुनील आनंदा जाधव आणि अनिल आनंदा जाधव ही रोख रक्कममध्ये असणारी खातेदार आहेत. जे खातेदारांनी पॅकेज मागितलेले आहेत, आमच्या गावातले सत्तर ऐंशी खातेदारांनी पॅकेज मागितलेले आहेत रोख रकमेचं, ते पॅकेज मागत असताना ते दोन्हीकडे अर्ज करू शकत नाही, तरी पण त्यांनी जमीन मागणीमध्ये पण परत अर्ज केलेले. तसं त्यांनी बाउंड केलेले की बाबा आम्हाला जमीन नको, आम्हाला पैसे पाहिजे, पण त्यांना रोख रकमेचं काम होत नसल्यामुळं त्यांनी ही खाती विकत घेतलेली आणि तीच खाती जमिनी मागणीच्या ह्याच्यामध्ये दाखवलेली किंवा तुम्हाला आम्ही तातडीने पैसे देतो अशी त्यांना भूल लावून त्या लोकांना जमीन वाटपाचे अर्ज टाकायला लावले आणि तेच अर्जाच्या द्वारे त्यांना अधिकाऱ्यांना हे करून दडपशाही आणून की बाबा ह्यांना सांगा हे जे काम लेट झालं, त्यांना प्रांतांना सांगितलं की हे ह्यांचे वाटप करू नका, त्यांना सांगा तुम्ही साईडला वा आम्हाला हे करा, अशा हिशोबाने तिथं कामकाज झालेलं आहे. आणि त्यामुळं हा आणि त्या त्यामुळंच प्रांतांचे अधिकार त्यांनी काढलेले आणि हे संबंधित प्रांतांनी त्यावेळेला आम्हाला डिक्लेअर केलं होतं की माझ्यावरती दबाव येतोय, तुम्ही माघार घ्या, ते असं असं करायला लागलं. तर आम्ही सांगितलेलं की आम्ही माघार घेणार नाही, कारण का हा पुनर्वसनाचा लढा तेवीस वर्ष पंचवीस वर्ष आम्ही केलेला आहे आणि आम्ही ही जमीन एजंटच्या ताब्यात देणार नाही. आणि जर तो खातेदार खरंच असेल तर त्याला आम्ही त्या खातेदाराला देऊ, पण हा ह्या उरमोडी धरणामध्ये असा एजंट लोकांचा बराचसा सुळसुळाट झालेला आहे, जे लोकप्रतिनिधीमार्फत तिथं किरकोळ रुपयामध्ये खाते विकत घेतात आणि तिथं त्या लोकांना ती जमीन घेऊन तिथल्या लोकप्रतिनिधींना विकली जाते मोठ्या किमतीमध्ये आणि त्याचा बराचसा फायदा इथं कमवून घेतला जातो. आणि याच्यामध्ये ससे हेलपाट होती फक्त खऱ्या प्रकल्पग्रस्तांची आणि जे काय दमदाटीपणा किंवा काही ह्या सर्व गोष्टी होतात ह्या सर्व चालू असतात. लोकांना एक प्रकारे घाबरवणं तिथल्या म्हणजे ह्या प्रकल्पग्रस्तांना ह्या उरमोडी प्रकल्पासाठी
तुमचा आरोप आहे की जयकुमार गोरेने ह्या जमिनी विकत घेतल्या म्हणून.
ह्या जमिनी ते एजंट मार्फत विकत घेणार आहेतच.
रीतसर.
रीतसर.
वर्ग दोन मध्ये जमीन त्यांनी म्हणून ते
रितसर म्हणजे ते रितसर कसं होऊ शकतं ते?
नाही नाही नाही
ते इलिगलीच आहे
डायरेक्टच्या नावावर घेतात.
ते एजंटनं नाव कागदपत्री करून म्हणतोय मी.
हा नाही, नावावर काय होत नाही, जमीन दहा वर्ष विकली जात नाही साहेब.
हां,
साठे खत मारून घेतात.
त्याचे साठे खत बनवतात, चोरांचा बाजार ज्याला म्हणतो आपण.
जमिनी वर्ग एक मध्ये दोन मध्ये मिळाल्या, दोन मध्ये आहेत का?
कारण आम्ही वर्ग दोनच्या जमिनी घेतल्यात, कारण का जे काय आता व्याजाची जी रक्कम आहे ती आमच्या सर्वसामान्य लोकांना परवडणारी नाही आहे.
हा, वर्ग दोन मध्ये
कारण ती परव न परवडणारी, कारण का साडेसात ते आठ लाख रुपये आज एक लाखाची जमीन आहे, आज त्याच्यावरती बारा टक्के व्याज लावून साडेतीन ते चार लाख रुपये एकरी व्याज लागलेले आहे.
कब्जेपट्टी
दोन एकराला जवळजवळ आठ लाखाचं व्याज जाते. आणि आम्ही प्रकल्पग्रस्त, आज आमची एवढी परिस्थिती नाही की आम्ही सात ते आठ लाख रुपये एकदम बेअर करू शकतो. आणि तेवढं क्षेत्र आम्हाला शेतीमध्ये उपलब्ध नाही की ते जे आम्ही ती इन्कम जनरेट करून आम्ही शासनाला ती वर्गण भरू शकतो. पण आम्हाला जे काही चुकीच्या पद्धतीनं बारा टक्क्याचं जे व्याज लावलेलं आहे त्याचं संबंधित संघटना आहेत त्यांचा त्याच्यावरती लढा सुरू आहे किंवा हे बारा टक्के जे व्याज आहे ते कुठेतरी कमी व्हावं प्रकल्प.
लढा सुरू आहे.
पासष्ट टक्के रक्कम रक्कम भरायची त्याच्यावरती व्याज आहे का ते?
हा,
पासष्ट टक्के रक्कम भरायची असते ना तुम्हाला?
पासष्ट टक्के रक्कम आम्ही ह्यापूर्वी सर्वप्रथमच भरलेल्या आहेत आणि त्या एकोणीसशे सत्त्याण्णव सालीच भरलेल्या आहेत. ज्या वेळेला आमचं जमिनी संपादन केलं त्यावेळेलाच त्या भरल्या होत्या.
ते कट करूनच ते कट करूनच हे केलेले आहे.
जमिनीचे आदेश काढताना जमिनीची मूळ किंमत, तिथल्या जमिनीची मूळ किंमत, त्याच्यात ते व्याज ऍड करतात इतक्या वर्षाचं, आणि आम्हाला जर व्याज काही दिलं असेल तर ते मायनस करतात आणि ती रक्कम कब्जा हक्काची रक्कम ठरवतात. हे ठरवताना माननीय प्रधान सचिव असीम गुप्ता साहेब यांनी स्पष्टपणे आदेश केले की तुम्हाला एकोणीसशे ह्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं म्हणजे आम्हाला पळवून लावण्यासाठी, बरं का, आम्हाला पळवून लावण्यासाठी ते म्हणत होते की आत्ताची आम्ही कॉस्ट काढू, आत्ता चालूची, सॉरी. मग आम्ही तिथे गेलो, त्यांनी आम्हाला स्पष्ट त्यांना आदेश दिले, शासनाला कॉन्फरन्स घेतली ह्या अधिकाऱ्यांची सगळ्या मुंबईतून, आणि त्यांना सांगितलं की एकोणीसशे सत्त्याण्णवला यांची जमीन तुम्ही घेतली, त्यामुळे एकोणीसशे सत्त्याण्णवचाच दर असला पाहिजे, आणि त्या पद्धतीने त्यांनी ते कॅल्क्युलेशन करायला सांगितलं आणि म्हणून ही रक्कम कमी आली. <clears throat> जर वर्ग एक मध्ये देणार आहेत ते तर आम्हाला सगळे पैसे भरावे लागले असते, एवढे पैसे नाही आहेत आमच्याकडे, म्हणून आम्ही त्यांना नियमाप्रमाणे, नियमात आहेच, तुम्ही कायदेशीर गोष्टी केल्या, ॲफिडेव्हिट करून दिलं तर तुम्हाला ती दोन मध्ये इतर हक्कामध्ये टाकता येते. हाच प्रश्न आता सात बाऱ्यासाठी उपस्थित झालाय पुन्हा, म्हणजे त्यांनी काढलाय तो मुद्दाम. सात बारा जे दिलेत ते एकदा आदेश झाल्यावर नियमाप्रमाणे, पुनर्वसन कायद्याच्या नियमाप्रमाणे एक महिन्यात सात बारा व्हायला पाहिजे आदेशानंतर. आता एक महिना झाला की जवळजवळ अजून दहा चार पाच दिवसानंतर, पण आदेश होत नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की वर्ग दोनची जमीन आहे तुमची आणि त्या त्या तिथल्याच सातबारा आहे तो वर्ग एकचा आहे, त्यामुळं मग वर्ग दोनचा आम्हाला करावा लागेल, मग ते आकारफोड करावी लागेल, कजाप करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
त्या करायला आमचे आपले तिथले अधिकारी तयार आहेत, पण खोडा कोण घालतोय? तर हा माणूस आमदार जयकुमार गोरे.
मा मान आणि खटावच्या गोरे आणि महसूल मंत्र्यांचं धोरण आहे. त्यांना दिसत नाही की आमचा त्याग दिसत नाही. आमच्यामुळं त्या मान खटावचा दुष्काळ नष्ट होतोय, पाणी त्यांना मिळतंय, एकशे दहा गावं पाण्याखाली येत आहेत, हे त्यांना दिसत नाही. स्वतः ज जल जलनायक म्हणून टिमकी वाजवत फिरतायत, पण आमच्यावर किती अन्याय करतायत त्याचं काय त्यांना भान नाही.
नायक.
ही लोकशाही आहे का? आज आम्ही आमचे संसार सगळे या धरणाच्या पाण्यात डुबवलेत आहे. आमची भूमी सगळी पिढ्या जात भूमी सगळं आम्ही हे सगळं जन्मस्थान आमचं सोडतोय. हा त्याग त्यांना दिसत नाही. गेली सत्तावीस वर्ष हे अन्याय वंचित आहे आम्ही पुनर्वसनपासून. तर हे मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी असे संबंधित खात्याचे सगळे आदेश असताना हे मध्ये मध्ये हे अशा खोड्या करणारे, अडवणूक करणारे हे कोण आहे?
अठरा तारखेला कार्यक्रम आहे साताऱ्यात, त्यावेळेस फडणवीस साहेब पण येणार आहेत. यावेळी काय तुम्ही त्यांना बोलणार आहात का, भेटणार आहात का?
त्यामुळे त्यावेळी आम्ही असलो तर ना बोलू. आम्ही आत्मदहन करतोय साहेब पंधरा
बर.
पंधरा
तारखेला.
पंधरा ऑगस्टला आम्ही आत्मदहन करणार आहे
मग तेच बोलतील बाकीचे राहिलेल्या लोकांशी.
पुढे धरणावर आत्महत्या करतो.
दोन दिवसापूर्वी जे
हा,
धरणाच्या भिंतीवर.
आलेले त्यावेळेस भेटला का तुम्ही?
हो, हे दिलेलं आहे त्यांना.
निवेदन दिलं.
मंत्रालयात सुद्धा जाऊन आम्ही त्यांच्या पीएकडे वगैरे सगळ्या संबंधित खात्याकडे हे सगळं दिलेलं आहे.
मंत्रालयातले सगळे अधिकारी म्हणतायत तुमच्यावर अन्याय होतोय, आणि सगळे अधिकारी म्हणतायत, महसूल विभागाचे, मदत व पुनर्वसन विभागाचे, मुख्यमंत्र्यांच्या पी ए पासून सगळे अधिकारी तुमच्यावर अन्याय होतोय हेच म्हणतायत.
त्यांची प्रतिक्रिया
पण खाली काय?
पंधरा ऑगस्टची आंदोलनं बरीचशीच होतात त्या दिवशी आणि प्रशासन पूर्ण ताकद लावून ती तडजोडी अगदी थांबवण्याचा प्रयत्न करतं. तुमच्याकडे अशा पद्धतीने येतील कदाचित, आमदारांना, शिवेंद्र बाबांना पण मध्यस्थी घालतील आणि तात्पुरतं आम्ही ह्या करू त्या करू, तर अशा तुम्ही आश्वासनावर परत थांबणार आहे की परत एवढा तुम्ही इशारा देताय मग आत्मदान करू तातडीवर ह्याच्यात
आश्वासन देतील.
आम्हाला तातडीने आदेश पाहिजे.
आज आम्हाला वीस दिवसाचा वायदा दिलेला आहे.
आदेश दिला तरच तुम्ही थांबणार.
हा,
पंधरा ऑगस्टच्या आतमधला आम्हाला वायदा दिलेला आहे की तुम्हाला आम्ही.
जे उर्वरित गटांचे आदेश राहिले ते पहिले पाहिजे इमिजिएट. सात बाऱ्याचं ते म्हणतायत की दोनचा एक करायचंय, त्याला आम्ही आठ दिवस दहा दिवसाची मुदत देऊ शकतो. पण जिथं काहीच करायचं नाही त्यांना फक्त आदेश काढायचे, सगळं काम ऑलरेडी झालेलं आहे, त्यांचं सगळं चेकिंग झालंय, त्या खातेदाराची सगळी माहिती तपासली गेली आणि नंतर त्यांची आदेश ऑलरेडी बनवायच्या स्थितीत होते.
अशा वेळी त्यांनी हा डाव टाकलाय आणि म्हणून आम्हाला आदेश पाहिजे.
नाही, मी तेवढं
दैवत बाबा आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं ऐकू, पण कधी हे आदेश मिळायला पाहिजे.
आमच्या हातात मिळेल तेवढं. सात बारा आणि राहिलेले उर्वरित आदेश.
बाकीचे सातबारा ठीक आहे, सातबारा आपण आठ दहा दिवस पंधरा दिवस मुदत देऊ शकतो, कारण तेवढा वेळ लागेल असं. हे बघा, आम्हाला पण कळतंय ना, माणूस आहोत आपण, शेवटी ते करू. पण जे झालंय, जे होतंय, जे व्हायला पाहिजे, जे अगदी सरळीत सुरळीत आहे, ते तर व्हायला पाहिजे.
आणि मला महसूल मंत्र्यांना असं सांगायचं आहे, राधाकृष्ण विखे पाटलांना असं मला सांगायचं आहे की आम्ही ही किती दिवस भीक मागायची? जवळजवळ सत्तावीस वर्ष आम्ही भिकाऱ्यासारखं दारोदार फिरतोय, तर आता ही भीक नको आम्हाला. एकदाशी ही तुमची लोकशाही आहे ना, पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्हाला आत्मदहन करू द्या आणि जगाला दाखवा भारताची लोकशाही कशी चांगली आहे ती.
हा,
हे बघू द्या सगळे, तुमचा प-, पर्दाफाश होऊ द्या. मुख्यमंत्र्यांचे सगळ्यांचे संबंधित अधिकाऱ्यांचे परमिशन असताना तुम्ही हा का खेळ कशाला मांडलाय? कुणासाठी हे शासन चालतंय? दलालांसाठी? धरणग्रस्तांचा त्याग दिसत नाही त्यांना. आमच्या उर्वरित काय काय गावांचे असंच, अ, त्यांना फसवून त्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्यात आहे सगळ्या. नावलीसारखं मी एक गावचं नाव घेऊ शकतो त्याला.
दलाल कोण येते?
दलाल मान खटावचे सगळे येतात ते शासन दरबार मुंबईपर्यंत येत आहेत सगळे.
गावात फिरतात, सगळ्या गावात फिरतात.
तुमची जमीन द्या आम्हाला, काय तिथं करणार आहे, माळ आहे, असं आहे तसं आहे. आम्ही आता आमची इथं जमीन शिल्लक नाही. उर्वरित जवळजवळ तीनशे एकर जमीन शासनानं अ, व्याघ्र प्रकल्प तिथं ल- राबवलाय, त्याचा एक रुपया दिलेला नाही. म्हणजे आम्ही काय असंच आम्ही अ, भूमिहीन राहायचं का? भटकी जमात म्हणून वावरायचं का?
आज वीस वर्षे.
मुळात जर मुळात जर गोरे होत्या तर पंचवीस वर्षापूर्वी ते घेऊ शकले असते की, जेव्हा शासनाने संपादित केले तेव्हाच घेतले असते की त्यांनी.
आणि
आम्ही सगळं शिजवून आणल्यावर, आम्ही सगळे मंजुऱ्या आणल्या, आम्ही सगळ्या गोष्टी केल्या आणि आता खायला पुढे आले.
अचानक का म्हणजे त्यांना ह्या जमिनी का घेऊ?
अचानक आता आपण पत्रकार आहात सगळे, स्मार्ट पत्रकार आहात सगळे आपण, म्हणजे सुज्ञ आहात आणि आपल्याला हे माहिती असावं, असेलच कदाचित की तिथे एम I D C होते, पाणी गेलंय आणि हे सगळं तिथे सुजलाम सुफलाम होणार आहे.
पाणी गेलं, पुन्हा गेलं.
हे चित्र डोळ्यासमोर दिसतंय त्यांना.
आणि ज्या
आमदार खासदार म्हणजे ते पंचवीस वर्ष पुढचं बघतात.
आणि ज्यावेळी आम्ही
आम्ही फक्त- आम्ही फक्त उद्याच बघतोय बस, बाकी त्याच्या पुढे काय बघत नाही.
ज्यावेळी आम्ही या जमिनी पसंत गाडा उभं राहत नव्हतं, तीच भर गवत आणि त्याला कुसळं होती, नजरेच्या टप्प्यात कुठं झुडप किंवा झाड दिसत नव्हतं. आज उरमोडीचं पाणी जात आहे, तिथं झाडं वगैरे वाढायला लागले, पाऊस पडायला लागलाय. तिथले चांगली प्रतिष्ठित लोक अगदी साष्टांग नमस्कार घालतात आम्हाला, तुमच्या पुण्यामुळे हे सगळं बदली होत आहे. पण गोरेसारख्या माणसांना ते आमचा त्याग दिसत नाही.